सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीकडून कारवाईला थोडा स्पीड आला आणि आरोपी सुदर्शन घुलेसह सात आरोपींवर मोक्का अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेत. गृहमंत्री devendra fadnavis यांनी यापूर्वीच या प्रकरणातील आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करणार असल्याचं सांगितलं होतं. याच प्रकरणातील आरोपी walmik karad हा सध्या चौदा दिवसांच्या कोठडीत आहे. त्याच्यावरही मोक्का लावण्याची मागणी वारंवार केली जाते, पण वाल्मिक कराडवर मोक्का दाखल करण्यात आलेला नाही. त्याच्यावर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे. walmik karad धनंजय मुंडेचा निकटवर्ती असल्यामुळं त्याला वाचवलं जात आहे असे आरोप विरोधकांकडून होत आहेत. जसं या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव आलं तसे खरे अडचणीत आले ते धनंजय मुंडे. आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी तर धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरनं काढून टाकण्याची मागणी लावून धरली. सुरेश धस यांच्यासह बीड जिल्ह्यातील इतर लोकप्रतिनिधींनी देखील धनंजय मुंडेंना बीडचे पालकमंत्री न करण्याची किंवा त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्याची विनंती केली आहे. थोडक्यात एका बाजूला धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत आहेत, पण त्यांच्या बाजूनं एकही नेता पुढे येत नाही. त्यांच्या बहीण pankja munde शांत आहेत. त्यांच्या शांत राहण्याच्या भूमिकेवरही अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. हे प्रकरण सुरू असतानाच सारंगी महाजनांची एंट्री झाली आणि त्यांनीही धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले. सगळीकडून धनंजय मुंडे पुरते अडकलेत. त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत असतानाच यावर पक्षाचे प्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचा पक्षही शांत आहे. यामुळे प्रश्न निर्माण होतोय, धनंजय मुंडेंचं आता पुढे काय होणार? नमस्कार, माझं नाव ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणासह पवनचक्की खंडणी प्रकरणातील आरोपी हे मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे असल्यानं मुंडे यांना मंत्रिपदावरून हटवा अशी मागणी विरोधकांची आहे. काही दिवसांपूर्वी सर्वपक्षीय नेत्यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेऊन धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणीही केली होती. यावर या प्रकरणात माझा काहीही संबंध नसताना मी राजीनामा द्यावा तर का द्यावा असा सवाल धनंजय मुंडे यांनी विरोधकांना केला होता. पण भाजप आणि devendra fadnavis या प्रकरणावर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुरू असताना मुख्यमंत्री devendra fadnavis आणि धनंजय मुंडेमध्ये भेटलेही. याच दरम्यान तपास पूर्ण झाल्यानंतर मुंडेंविषयी मुख्यमंत्री फडणवीस निर्णय घेतील असं चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्टेटमेंट बरंच काही सांगून जातं. यामुळे धनंजय यांना राजीनामा द्यावा लागेल का अशी चर्चा सुरू आहे. मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याच्या मागणीसोबतच बीडचं पालकमंत्रीपद जे की अजूनही कुणाला मिळालेलं नाहीये त्याबद्दलही चर्चा सुरू आहे. बीडमधील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मुंडे बहीण भावाला न देता महायुतीच्या प्रमुख नेत्यांपैकी कुणीही घ्यावं अशी मागणी जिल्ह्यातील सर्वपक्षीय आमदारांकडून केली जाते. यावरून बीडचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडे किंवा pankja munde यांना न देण्यावर devendra fadnavis आणि अजित पवारांमध्ये एकमत झाल्याचं समजतंय. बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार स्वतःकडे घेऊ शकतात, नाहीतर ते फडणवीसांकडे जाऊ शकतं. याचा अर्थ मुंडेंच्या मंत्रिपदावर तर राजीनाम्याची टांगती तलवार आहेच. शिवाय हाती लागू शकणारं संभाव्य पालकमंत्रीपदही त्यांच्या हातून सुटलंच आहे म्हणावं लागेल. त्यात कौटुंबिक वादातही धनंजय मुंडे अडकल्याचं स्पष्टपणे दिसतंय, कारण याच गदारोळात प्रवीण महाजन यांच्या पत्नी सारंगी महाजनांनी धनंजय मुंडेंवर जमीन हडपल्याचे गंभीर आरोप केले. त्यांच्या आरोपांमध्ये देखील धनंजय मुंडे आणि walmik karad यांच्यातले संबंध सांगितले जातात.
परळीत प्रवीण महाजन यांच्या नावे असलेली जमीन त्यांच्या मृत्यूनंतर माझ्या नावे करण्यात आली होती. या जमिनीची किंमत साडेतीन कोटी रुपये इतकी होती. मात्र धनंजय मुंडे यांच्या समर्थकांनी माझ्याकडून ही जमीन जबरदस्तीने एकवीस लाख रुपयांना विकत घेतली. मुंडे कुटुंबियांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडने सर्व व्यवहारांमध्ये भूमिका बजावली होती, असा आरोपही सारंगी महाजन यांनी केलाय. त्यात भाजपा आमदार सुरेश धस यांनी तर मुंडेंच्या विरोधात आघाडीच ओढली आहे. रोज एक नवं प्रकरण बाहेर काढत धस राष्ट्रवादीची कोंडी करतायत. आता सुरेश धस हे वरिष्ठांच्या परवानगीशिवाय असं रान पेटवणार नाहीत असं म्हटलं जात आहे. यातच बीडमधील गुंडगिरी तसेच देशमुख हत्या प्रकरणात मुंडेंच्या विरोधात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या देखील रिंगणात उतरल्या. त्यांनी केलेल्या आरोपांमुळे प्रकरणाची व्याप्ती आणखीनच वाढली. एकाच वेळी महायुतीमधील मित्रपक्षांशी आमदार, विरोधी पक्ष, सुरेश धस, अंजली दमानिया, सारंगी महाजन अशा सर्वच बाजूंनी धनंजय मुंडे पुरतं अडकल्याचं दिसतंय. अशातच आम्ही प्रकरणाच्या मुळापर्यंत जाणार, कुणालाही सोडणार नाही असं मुख्यमंत्री devendra fadnavis ठाम विश्वास देत आहेत. त्यात भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वानेही या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. याबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि अजित पवारांमध्ये बैठकही झाल्याचं सांगण्यात येत आहे. महत्त्वाचं म्हणजे धनंजय मुंडे यांच्या विरोधात ठोस पुरावे असतील तर त्यांचा राजीनामा घेतला जाईल अशी चर्चा भाजपच्या गोटात सुरू आहे. पण खरंच धनंजय मुंडेंवर मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची वेळ येणार का, याबाबत दोन मतप्रवाह दिसून येत आहेत. की एक म्हणजे मुंडेंचा राजीनामा महायुती सरकारने जर घेतला तर महायुती सरकार डॅमेज होईल. या प्रकरणात थेट पुरावे मिळाल्याशिवाय राजीनामा घेणं ही मोठी चूक ठरेल असं काहींचं म्हणणं आहे. जर पुरावे सापडले तर मात्र धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागेल, तरी देखील महायुती सरकारवर हे प्रकरण शेकू शकतं. दुसरा मतप्रवाह असा दिसून येतोय की या प्रकरणी आरोप झाल्यानंतर लागलीच धनंजय मुंडे यांनीच राजीनामा देऊन या प्रकरणापासून लांब राहायला हवं होतं, पण यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजकीय प्रतिमेवर याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात असंही बोललं जातं. संतोष देशमुख प्रकरणात असलेल्या आरोपींचं कनेक्शन थेट मुंडेंपर्यंत असणं यामुळे मुंडेंच्या राजकीय करिअरला एक मोठा सेटबॅक बसू शकतो. खरंच धनंजय मुंडेंवर मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची वेळ येणार का, हा प्रश्न निर्माण होतोय. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंचं पुढं काय होणार? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.